नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी ननवरे यांनी सर केले माउंटन ल्होतसे शिखर. लोणी काळभोरचे सुपुत्र तसेच सध्या नागपूर पोलीस दलात सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत असलेले श्री शिवाजी ननवरे यांनी नुकतेच माउंट ल्होतसे हे शिखर सर केले. शिवाजी ननवरे यांनी यापूर्वी Mount Everest, Mount Makalu, Mount Manaslu हे शिखर सर केले आहेत. आतापर्यंत त्यांनी आठ हजारपेक्षा जास्त उंची असलेले चार शिखर सर केले आहेत. असा भीष्म पराक्रम करणारे महाराष्ट्र पोलीस दलातील ते पहिलेच अधिकारी आहेत. पोलीस दलातील असणाऱ्या कामाचा ताणतणाव सांभाळून अशा मोहिमेंसाठी सराव करणे व त्या सरावांमध्ये सातत्य ठेवणे व यशस्वीरित्या या मोहिमा पूर्ण करणे यासाठी खूपच कष्ट, जिद्द आणि चिकाटी याची आवश्यकता असते. अशा दैदिप्यमान यशामुळे महाराष्ट्रातील पोलीस दल, लोणी काळभोर ग्रामस्थ व त्यांचा मित्रपरिवाराकडून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.